उद्धव ठाकरे अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे यांच्यात छत्रपती संभाजीनगरमध्ये चर्चा झाली उद्धव ठाकरेंकडून दानवे खैरे वादावर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत बंद काराआड तिघांमध्ये बैठक झाली या दोन्ही नेत्यांमधील वाद मिटवण्याचा प्रयत्न करण्यात आला मात्र बैठकीनंतरही दानवे यांनी लोकसभा तिकिटांच्या स्पर्धेत कायम असल्याचं आवर्जून सांगितलं तर बैठक झाली मात्र संभाजीनगरच्या जागेवर चर्चा झाली नाही अशी सारवा सारव खैरे यांनी केली ठाम म्हणजे अजून निवडणुकीत उमेदवार जाहीर झाले नाही त्यामुळे मी तर इच्छुक आहेच ना अक्षय त्या निवडून येण्यासाठी त्या कसं केलं पाहिजे काय करतात असा मी करता आम्ही सगळं होतो सगळं नगरच्या जागेबाबत निवडून यायला संभाजीनगरच्या जागेबाबतही आता बाले किल्ला कोणाचाही माहिती शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे बाले आणि आज उद्धव उद्धव साहेब आणि उद्धव साहेबांचं त्या ठिकाणी नेतृत्व आहे त्यामुळे शंभर टक्के आमचा उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा आहे नसलेला वाद का केव्हाच कुठे नाहीच इथे वादच नाहीये पण उद्या तुम्ही